श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या पूर्वजांची सेवा, त्यांची पूजा कशा पद्धतीने करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण काय करावे, आपल्या पितरांचे पूजन कसे करावे, केळी म्हणजे पितरांची पूजन कशी करावे, तसेच या पद्धतीच्या संपूर्ण माहिती या गोष्टी आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि यंदा दोन हजार पंचवीसमध्ये तीस एप्रिल रोजी अक्षय तृतीया साजरी केली जाणार आहे. अक्षय तृतीया याला आखाजे तीज असं देखील म्हटलं जातं. हा एक शुभ हिंदू सण आहे. दरवर्षी भारतीय वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या त्रि तिसऱ्या दिवशी म्हणजेच तृतीया तिथीला हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी केलेले दान धर्म, त्याचप्रमाणे या दिवशी आपण केलेली माता लक्ष्मीची आणि भगवान श्री हरी विष्णूंची पूजा, त्याचप्रमाणे आपल्या पितरांची सेवा आपल्या अक्षय अक्षय फळ देते. आणि या दिवशी पितरांची पूजा कशी करायची याच विषयाची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. जर का आपले आईवडील हे वारले असतील किंवा या जगात नसतील तर त्यांचे आपल्याला पूजन या अक्षय तृतीयेला करायचे असते. ते नैवेद्य दाखवून त्यांच्या नावाने उपवास करून जेवू घालायचं असतं. या दिवशी भगवान गणेश, माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांची देखील पूजा केली जाते. त्याचप्रमाणे आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्या या दिवशी पितरांच्या नावाने पूजन करायचे असते. तर किंवा तुम्ही पितरांसाठी दानधर्म देखील करू शकता. अक्षय तृतीया म्हणजेच काय तर पितरांचे पूजन या दिवशी केलं जातं. जर घरामध्ये सतत अडचणी अडथळे येत असतील किंवा जीवनामध्ये कोणत्याच कामामध्ये यश मिळत नसेल तर त्यासाठीच आपल्याला आपल्या पूर्व पूर्वजांचं स्मरण करून करणं खूप गरजेचं असतं. तर आता त्यासाठीच तुम्हाला हे पूजन कसं करायचं आहे संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया, जेणेकरून पितृदोषापासून तुमची जी काय जो काही त्रास होत आहे तर तो दूर होईल आणि पितरांना मोक्ष प्राप्त होईल. तुम्हाला सोन्याचे दिवस सुरू होतील याविषयीची संपूर्ण माहिती आपण या वि चॅन व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करून, सबस्क्राईब करून बेल आयकॉनचा बटनही प्रेस करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः लिह लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या पूर्वजांचा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होईल. सर्वात प्रथम अक्षय तृतीयेला तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे आणि तुम्हाला सकाळी लवकर पूजन हे जे आहे ते करून घ्यायचं आहे. सा सकाळी साडे अकरा ते बारा हा कालावधी आपल्या पितरांचा कालावधी असतो, तर त्या आपल्याला पूर्वजांचा कालावधी असतो. या कालावधीमध्ये तुम्हाला हे पूजन करायचं आहे. संपूर्णपणे तुमचं घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करणार आहात त्या ठिकाणी तुम्हाला स्वच्छता करून घ्यायची आहे आणि तिथे तुम्हाला एक पाट ठेवायचा आहे. त्या पाठावरती तुम्हाला एक कपडा टा अंथरायचा आहे. कोणत्याही रंगाचा कपडा टाकू शकता, फक्त काळ्या रंगाचा आणि निळ्या रंगाचा कपडा अजिबात वापरू नका. आता जर तुमच्याकडे तुमचे आई वडील गेलेले असतील, वारलेले असतील तर त्यांचे फोटो जर तुमच्याकडे असतील तर अतिशय उत्तम. ते फोटो तुम्हाला व्यवस्थितपणे पुसून घ्यायचे आहेत आणि त्या पाटावरती ठेवायचे आहेत. जर फोटो नसतील तर काही अडचण नाही, फक्त तुम्ही करकळीचे पूजन हे करू शकता. आता जी मोठी केळी असते तर ती आपल्या आईसाठी असते, म्हणजे स्त्रियांसाठी पूजली जाते आणि करा जो छोटा असतो तर तो आपल्या पुरुषांसाठी पुरुषांसाठी पूजला जातो. आता तुमचे आईवडील जरी गेलेले असतील तर तुम्हाला करा आणि केळी हे दोन्ही आणायचे आहेत. आता जर फक्त आई गेली असेल तर तुम्ही केळी आणायची आहे किंवा वडील गेलेले असतील तर मग फक्त तुम्ही करा जो असतो तर तो घेऊन यायचा आहे. त्याबरोबर त्या फोटोसमोर तुम्हाला हळदी कुंकू अक्षता आईला अर्पण करायचं आहे. वडिलांना वारले वडील वारले असेल तर वडिलांना तुम्हाला गोपीचंदन अर्पण करायचं आहे आणि फोटोला हार वगैरे घालून घ्यायचा आहे आणि धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच फोटोच्या समोर तुम्हाला एका प्लेटमध्ये थोडेसे गहू घ्यायचे आहेत आणि ते तिथे ठे तुम्हाला ठेवायचे आहेत. त्यानंतर करा जो असतो किंवा केळी जी असते तर ती व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आणि त्यावरती तुम्हाला त्या गव्हावरती पाण्याने भरलेला हा करा आणि केळी तुम्हाला ठेवायची आहे. आता आई आणि वडील दोघेही नसतील तर करा केळी तुम्हाला इथे जे फोटोमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे तुम्हाला ठेवून घ्यायचं आहे. केळी आणि करा तुम्ही ठेवू शकता आणि त्यानंतर गोपीचंदन जे असतं तर ते तुम्हाला करा क कळीला लावून घ्यायचं आहे आणि आई गेलेली असेल तर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक फळ मग त्यामध्ये तुम्ही आंबा किंवा खरबूज जे असतं तर त्यावरती ठेवू शकता. नंतर तुम्हाला त्या करा केळीचं स्मरण करायचं आहे आणि तुमच्या पूर्व पूर्वजांचं तिथे स्मरण करायचं आहे आणि त्याचबरोबर ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा तुम्हाला तिथे पठण करायचं आहे आणि त्यानंतर ना तुम्हाला उपवास करून जो असतो तर तो जेवू घालायचा आणि उपवास करून मग तुमचे जर वडील गेले असतील तर तुम्हाला एखादा पुरुष जेवू घालायचा आहे आणि आई गेली असेल तर एखादी स्त्री ही जेवू घालायची आहे. तर तुम्हाला तिथे एखादी महिला जेवू घालायची आहे. आता अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या पूर्वजांचं हे पूजन आहे तर ते करायचं आहे. त्याचबरोबर आता संपूर्ण तुमचं अक्षय तृतीयाचं पूजन झाल्यानंतर ह्या साहित्याचं काय करायचं तर खाली जे गहू आहेत ते आपण ठेवलेले होते तर ते गहू तुम्हाला एखाद्या पक्ष्यांना वगैरे खाऊ घालायचे आहेत आणि हे जे पाणी आहे तर ते तुम्ही नंतर झाडाला अर्पण करू शकता किंवा दान करू शकता. थेट तुम्ही हे मडकं जे आहे म्हणजेच करा आणि केळी आहे तर ते तुम्ही पाण्यामध्ये भरलेले भरलेले मडके तुम्ही थेट दान करू शकता किंवा जर तुम्हाला दान करायचं नसेल तर ते पाणी तुम्ही जे आहे तर ते एखाद्या झाडाखाली टाकू शकता आणि हे करा केळी तुम्ही घरामध्ये वापरू शकता, काहीच अडचण नाही. त्यानंतर त्यावरती जे फळ आपण ठेवले आहेत तर ते तुम्ही एखाद्या गरजू गरीब व्यक्तीला, एखाद्या लहान मुलाला तुम्ही ते खाण्या खाण्यासाठी किंवा पाणी पिण्यासाठी किंवा दान करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हे अक्षय तृतीयेचं जे पूजन आहे तर ते करायचं आहे. तर साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं आहे, अगदी काही त्यामध्ये अवघड नाही आहे, अगदी सोपी पूजा असते. तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये म्हणजे जे फोटो आहे व्हिडिओमध्ये त्यामध्ये तुम्हाला दिसतच असेल, तर तशा पद्धतीने तुम्हाला पूजाही करायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम तुम्ही ही पूजा करून बघा आणि तुमच्या पितरांना शांती लाभेल, तसेच तुमच्या पितरांचा शुभ आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. त्यासाठी ही पूजा करून बघा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा. आजच्या पुरतं एवढंच, भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.